हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यय पठेत् न च विघ्न भयं तस्य सर्व सिद्धिकरः प्रभु. शिवशरणार्थ मित्र, मी कलाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साथीने आज मी आपणास आजच्या संकष्ट चतुर्थी संबंधी सविस्तरपणे पूजाविधीचा व्हिडिओ या ठिकाणी आपल्या समोर सादर करीत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आज शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. शके एकोणावीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्र मास, कृष्ण पक्ष. मित्रांनो, मुंबई विभागात चंद्रोदय रात्री दहा वाजून बारा मिनिटांनी आहे. एक महत्वाची सूचना आपल्यासाठी की कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन खरीदारी कुठे घेऊ नका. चंद्रोदयापर्यंत उपवास मात्र आवश्यक. श्री गणेशाचा मंत्र जप माळेविना संपूर्ण उपवास काळात करावा. अशाने आपली सेवा श्री गणेशाच्या चरणी अर्पण होते. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात आज सकाळी आठ वाजून वीस मिनिटांपासून होत आहे. तर या संकष्टीला अभिषेकयुक्त सेवा उशिरा आपल्याला करता येणार आहे. जे भक्तगण या वेळेच्या उश-, नंतर पूजा अर्चा करत असतील दहा साडेदहा अकरा वाजेपर्यंत देवकाळात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा असणार आहे. पण जे आठ वीसच्या आत पूजा आटोपून मोकळे होत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नसणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. या कर्मकांडानंतर श्री गणेशाच्या कोणत्याही मंदिरात आपल्याला जाण्याची गरज मात्र राहणार नाही. मित्रांनो, आज सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनंतर करावयाची श्री गणेश पूजा याप्रमाणे असेल. सुचिरभूत होऊन पितर सेवा करा. सूर्योदय सूर्याला अर्घ्य द्या. यानंतर देवघर स्वच्छ करा. देवघर देवतावरील सर्व निर्माल्य काढून टाका. एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दरवाजा काढीने व फुलाने सर्वत्र शिंपडा मित्रांनो. सर्व घर पवित्र करून टाका. सर्व पूजा साहित्य देवघरात येऊ देवघरात घेऊन या. देवघराच्या समोरच्या जागी थोडी पाणी, एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते तुला नमस्कार करा. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा. या आसनाला नमस्कार. या आसन देवता तुला नमस्कार करतो. आणि आपण पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसायचं मित्र. सर्व देवतांना नमस्कार. पण याआधी आपल्याला दीप प्रज्वलित करणं गरजेचं आहे आणि धूप पेटवणं गरजेचं आहे. हे पूजेसाठी दीप आणि धूप असणार आहे. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य पुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. स्थान देवताभ्य नमः. ग्रामदेवता वास्तुदेवताभ्य नमः. नवग्रह आदित्य आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संत ऋषी मुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना ईश्वर भक्तांना नमो नमः. यानंतर आपण स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. एकमेकांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी मातेला नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसून मुगी मुद्रेने शिंपडायचे. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना करा, देश कालादींचा उच्चार करा. आजच्या सकाळच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी व थोडे अक्षर घ्या. संकल्प याप्रमाणे आहे. हरो शिव शिव शंभो राध्य प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवांशिके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सराणाम क्रोधी नाम संवत्सरे उत्तर आयने वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे परिघ योगे पादव करणे संकष्ट चतुर्थी निमित्तम कडप्पा मनुगोत्रात उत्पन्न मौपात दुर्जक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर नित्य नित्य देव पूजा करिष्ये एवं श्री गणेश देवता विधी षोडोपचार पूजनम एवं मंत्र जप करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबात सोडून द्यायचे. येथे फक्त श्री गणेशाची पूजा सांगते, इतर देव देवी देवतांची नाही, ती आपण नेहमीप्रमाणे पूर्ण करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपतये नमः. आता आपण जो दीप प्रज्वलित केला आहे त्या दीपाची आपण पूजा करायची. ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करोमि. धूप पेटवलेला आहे त्याची पूजा करायची. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करोमि. आता शंखाची पूजा आपल्याला करायची आहे. शंखातील पाणी जे अगोदर काल आपण भरलेलं असेल ते प्राशन करायचे आणि सर्वत्र शिंपडायचं आहे घरामध्ये. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करोमि. आता आपण नवीन पाणी या शंखामध्ये भरायचे आणि ते तो शंख आपल्याला अग्नीवर ठेवायचा आहे, अर्थात कासवाच्या पाठीवर ठेवायचा आहे. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. कलशाची पूजा करायची, अर्थात आपल्याला कलश स्थापना करायची, याची तयारी आपण अगोदरच करून ठेवायची आहे. आता फक्त पूजा करायची. श्री ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करोमि. श्री गणेशाच्या मूर्तीवर थोड्या अक्षता वाहा. ओम श्री गणेशाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. नमस्कारं करोमि. तांबा थोडे अक्षत ठेवा, यावर श्री गणेश मूर्ती ठेवा. ओम श्री गणेशाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला पाय पळी पाणी द्या. ओम श्री गणेशाय नमः. पाद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला हात धुवायला एक पळी पाणी द्यायचं आहे. ओम श्री गणेशाय नमः. अर्घ्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला पिण्यासाठी एक पळी पाणी द्या. ओम श्री गणेशाय नमः. आचमनीयं समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानंतर गणेश श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्ष अभिषेक आपल्याला करायचा आहे. यावेळी आपण उष्णोदक पंचामृताचा वापर या स्नानांच्या विधीमध्ये करू शकता मित्रांनो. शेवटी आपल्याला पाण्याचा अभिषेक घ्यायचा आहे. म्हणजे मुख्य जो गणपती अथर्वशीर्ष आहे हे उष्णोदक झाल्यानंतर पंचामृताचे स्नान झाल्यानंतर तो सुरू करायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः स्नानम समर्पयामि, स्नानांते पानीय समर्पयामि, नमस्कारम करून हे पळी पाणी तांबा सोडायचं आहे. अर्थात पूर्ण अभिषेक संपल्यानंतर हा विधी करायचा. श्री गणेशाला दोन कापसाची वस्त्रे सर्वात प्रथम आपण अर्पण करायचे का स्नान केल्यानंतर आपण वस्त्रे परिधान करत असतो. ओम श्री गणेशाय नमः वस्त्रम समर्पयामि, नमस्कारम करोमि. श्री गणेशाला जानवे जोड अर्पण करा, हे महत्वाचं आहे मित्रांनो. एक छोटस जानवे जोड आपल्याला अर्पण करायचं आहे. असं ओम श्री गणेशाय नमः उपवस्त्रम समर्पयामि, नमस्कारम करोमि. श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल अक्षत लावायचं. ओम श्री गणेशाय नमः गंधाक्षत चंदनम हरिद्र कुंकुम समर्पयामि, नमस्कारम करोमि. आता श्री गणेशाला एकवीस दुर्वांची जुडी व्हायची आहे. ओम श्री गणेशाय नमः दुर्वांकुराणि च समर्पयामि, नमस्कारम करोमि. ओम श्री गणेशाय नमः नानाविध पुष्पाणि च समर्पयामि, नमस्कारम करोमि. आता शक्यतो आपण लाल रंगाची फुले असतील तर ती श्री गणेशाला व्हायची आहे. ही कुठलीही फुले असो आपल्याला जी उपलब्ध असतील ते, अन्यथा छोटासा हार असेल पण हार शक्यतो तीन इंचाच्या मूर्तीवर बसत नाही, म्हणून फुलांचाच वापर करायचा. हाराचा वापर शक्यतो पूजेमध्ये करायचा नाही हे लक्षात घ्या, कारण हाराची किंमत आज चाळीस रुपयापासून पन्नास साठ रुपयापर्यंत असते आणि संकष्टीच्या निमित्ताने तर या दिवशी आज महाग असते, दहा रुपये वाढीव असतात. म्हणून या फुलाच्या हारांच्या भानगडीत न पडता दहा वीस रुपयाची आपण फुले सुटी फुले घ्यायची आणि त्याने पूजा आपण करायची आहे. श्री गणेशाला धूप दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः धूपम माग्रपयामि, नमस्कारम करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः दीपम निराजयामि, नमस्कारम करोमि. ओम श्री गणेशाय नमः शर्करा नैवेद्यम समर्पयामि, नमस्कारम करोमि. शर्करा म्हणजे साखर, खडी साखर, साखर फुटाणे किंवा दूध आणि साखर किंवा खोबरे किस अशा प्रकारे आपण हे नैवेद्य दाखवायचं. नैवेद्याच्या ताटीखाली उजव्या हाताच्या अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोनी मात्र काढायला विसरू नका. आणि हा नैवेद्य आपल्याला विधिवत गायत्री मंत्र बोलून दाखवायचा आहे. श्री गणेशाला आता तांबूल अर्पण करा. विड्याच्या जोड पानावर खारीक, बदाम, हळकून पैसा, लवंग, वेलची, सुपारी, खोबरे इत्यादी ठेवा. ओम श्री गणेशाय नमः मुखवासार्थ पूगे फल तांबूलम समर्पयामि, नमस्कारं करोमि.
श्री गणेशाला विड्याच्या पानावर पैशाच्या रूपात दक्षिणा ठेवली. ओम श्री गणेशाय नमः. सुवर्ण पुष्प दक्षिणा समर्पयामी. नमस्कार करोमी. श्री गणेशाला आता आपण श्रीफळ अर्पण करायचं आहे. कलशा कलशावर आपण एक श्रीफळ ठेवलं, आता एक दुसरं श्रीफळ आपल्याला श्री गणेशाला अर्पण करायचं. ओम श्री गणेशाय नमः. नारिकेल फलम समर्पयामी. नमस्कार. आता जागेवर उभे राहायचे, पण स्वतःभोवती एक प्रदक्षिणा आपल्याला घालायची आहे. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणाम करोमी. खाली आसनावर परत बसायचंय. श्री गणेशाला श्रद्धा भावाने नमस्कार करावा. जागा असेल तर साष्टांग दंडवत घाला, अन्यथा नुसता नमस्कार करायचा. ओम श्री गणेशाय नमस्कार करोमी. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, खालील लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यानंतर राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी क्षमा प्रार्थना घ्यावी, मंत्र बोलून तीर्थप्राशन करावे आणि प्रसाद ग्रहण करावा मित्रांनो. आणि सर्व पूजा समाप्त झाली म्हणून शेवटी दोन वेळा आचमन करायचे आणि एक पळी पाणी आपण तांबणात सोडायचे. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करायचे आहे. मित्रांनो, हे फार महत्वाचे आहे, कारण पूजा संपली म्हणून आपण लगेच उठून निघाय निघतो मित्रांनो. ती घाईघाई असेल, घाईघाई करू नका. कुठे आपल्याला कामावर वगैरे जायचे असेल तर इतरांवर कोणावर सोपवा, ही पूजा करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् किंवा ओम गणपतये नमः. मंत्राचा पाच मिनिटे घ्या, म्हणजे ते तुमचे पाच मिनिटे वाचतील, पण गायत्री मंत्राचा जो परिणाम आहे तो या छोट्याशा मंत्रापेक्षा जास्त आहे. अशा प्रकारे श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त पूजेच्या वेळी तिथी आजार असताना सोळा उपचाराने विधिवत निष्काम पूजा करावी. गणेश श्री गणपती बाप्पाला आपल्याला काहीही मागायचं नाही, फक्त हे आपले कर्तव्य आहे म्हणून आपण हे पूर्ण करायचं आहे मित्र. अशा प्रकारे स्वधर्माचरण करण्याने आपल्या नावे पुण्य जमा होते, आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते. कारण गणपती बाप्पा आपल्याला द्यायला बसलेला आहे, तो माघार घेणार नाही किंवा हात काहीतरी ओढून घेण्यासारखं करणार नाही. आपल्याला पूर्णपणे तो आपल्या पूजेचे फळ देणार, हे लक्षात, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा जो सकाळच्या पूजेचा विशेष असा पूजाविधीचा व्हिडिओ आहे तो मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.